महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू.
त्यांच्यासोबत चार बैठका झाल्या. त्यानंतर जी काय आपल्या मराठवाड्याला किंवा परभणी जिल्ह्याला जी काही मोठी संधी पालकत्व या ठिकाणी बहाल करण्याचा जो देवेंद्र फडणवीस साहेबाचा, जो मुख्यमंत्री साहेबाचा जो मानस होता, तो खरंच दिदी तुमच्या रूपानं जिल्ह्याचा जो काही बॅकलॉग असेल सर्व क्षेत्रामध्ये, म्हणजे तुमचं आरोग्य क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, अनेक विविध शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ते नक्कीच तुमच्याकडं एक जिल्हा एक आशावादी म्हणून पाहत आहे. नक्कीच ते सार्थक करण्यासाठी आणि तुमच्यासोबत जे तुम्ही आम्हाला या ठिकाणी आताच अशोकरावांनी सांगितलं की बोर्डीकर साहेब जे काय खरंच दोन हजार नऊला म्हणजे पंधरा वर्ष शिवसेनेत काम केले. मी मूळचा हिंदुत्ववादी पक्षाचाच कार्यकर्ता आहे. पंधरा वर्ष काम करत असताना नंतर दोन हजार नऊला एक माझ्यासोबत शिवसेनेची फळी होती, एक जीवाभावाचे हाडामासाचे कार्यकर्ते होते. त्यामध्ये मग दोन हजार नऊला एक संधी होती की आता शिवसेनेचं अस्तित्व त्या ठिकाणी जिंतूर मतदारसंघ झालता, अस्तित्व नव्हतं आणि कुठंतरी मी चळवळीतला छोटा मोठा कार्यकर्ता होतो, मला घरी बसा वाटत नाही, म्हणून माझ्यासोबतचे जे काही छोटे मोठे सहकारी असतील त्यावरून मी म्हणजे नाविलाजानं त्या ठिकाणी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घ्यावा लागला आणि त्या ठिकाणी माझी वाटचाल झाली. तेरा वर्ष त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने माझे सर्व सहकारी असतील, हाडामासाचे कार्यकर्ते शहरातील असतील, ग्रामीण भागातील असतील, सर्वच या ठिकाणी मला इथं तेवढे आणता आले नाही साहेब, कारण मी तुमची अडचण ऐक म्हणजे घेऊ शकतो समजून, कारण आत्ताच निवडणुका झाल्या, म्हणजे दोनच महिने निवडणुका कशा झाल्यात हे सर्व म्हणजे आम्हालाही माहिती आहे. तुम्ही फार म्हणजे त्या ठिकाणी तुमचंही एवढं मोठं काम असून संघर्ष करावा लागला त्या ठिकाणी. खरंच म्हणजे ही एक फोटी मोठी निर्णायक निवडणूक होती साहेब, कारण सर्व जिल्ह्याच्या विकासासाठी, मराठवाड्याच्या विकासासाठी दिदीला पालकत्व भेटणं हे खरंच म्हणजे कारण आपला जिल्हा आणि मराठवाडा हा निजामकालीन मराठवाडा आहे, आपला मतदारसंघ, आपला जिल्हा दुष्काळ कालीन जिल्हा आहे आणि त्यामध्ये जी काही उणीव होती ह्या चार पाच मला वाटतं दहा पिढ्याची, ती नक्कीच उणीव या ठिकाणी म्हणजे एक व्हिजन आहे दिदीला काम करण्याचं. मी आता मागच्या आठ दहा वर्षामध्ये जवळून पाहताय विकासाचं विकासभिमुख राजकारण, छोट्या मोठ्या कामामध्ये कधी विरोधकही असला तर त्यामध्ये त्यांचं लक्ष नसतंय, म्हणून त्या ठिकाणी माणसं जोडण्याची हातोटी आणि त्या ठिकाणी साहेब तुमचा आठ टर्मचा म्हणजे पन्नास वर्षाचा अनुभव या ठिकाणी नक्कीच आमच्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला विकास कामासाठी नक्कीच भविष्यात कामी येईल. मला वाटतंय नक्कीच आम्ही जे काही या ठिकाणी आमचे नवीन सरपंच आहेत आता जे काही आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. शहरातील कार्यकर्ते आहेत. मी त्या दिवशी दीदीला सांगितलं की ठीक आहे, कोणी माहित असेल, कारण काम करण्याची इच्छा आहे दीदी, माझ्या आमच्या मनातल्या जे काही संकल्पना असतील, जे काही इच्छा असतील, शेतकऱ्याविषयी असेल, आणखी काही समाजाविषयी असेल, सेवेच्या घटकापर्यंत हा आपला भारतीय जनता पक्ष काम करतो आणि त्याचबरोबर आम्हाला एक कार्यकर्ता म्हणून काम करण्याची संधी या ठिकाणी तुमच्या मार्फत किंवा बोर्डेकर साहेबांमार्फत आम्हाला मिळाली, त्यामध्ये आम्ही आमचं सर्व या ठिकाणी आमचं भाग्य समजतो, कारण आम्ही घरी बसणारे कार्यकर्ते नाहीत. साहेब, काय होतंय, खूप या ठिकाणी निवडणूक आपण जवळून पाहिली, तुम्ही या ठिकाणी माझ्यासोबत संवाद झाला, संवाद केला, पण माझा स्वभाव फार वेगळा आहे साहेब. मी भावनिक राजकारण करतो, मी प्रॅक्टिकली राजकारणी नाही. ठीक आहे, माझा त्याचा दोष असेल किंवा माझ्या कार्यकर्त्याचा दोष असेल, पण ते दोष असेल किंवा नसेल, कारण कोणी दोष समजत असेल, कोणी त्याला प्लस पॉईंट समजत असेल, कारण माझा असा प्रवास आहे, पंधरा वर्षे शिवसेनेमध्ये तुम्ही पाहिला असेल, जवळून निष्ठेनं काम केलंय. मी दोन हजार नऊ ला तिकीट मागितलं होतं. मी एक उदाहरण सांगतो, दोन मिनिट जास्त वेळ घेणार नाही. तिकीट मागितलं असताना हरिभाऊ काका लहाने आणि मी शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हीच या ठिकाणी जिंतूर मतदारसंघ होता, तुम्ही निवडून आलात साहेब बाराशे मतानं. कारण त्या ठिकाणी निवडणुकीचं तिकीट मला नाही भेटलं, काही हरकत नाही, माझे आणि काकाचे क्ला क्लासेस झाले, त्या ठिकाणी माझं शिवसेनेचं ऑफिस त्यांनी बंद केलं. म्हणजे मी एक उदाहरण कशाचं देतो, निष्ठेचं उदाहरण द्यायलो मी, की माझं ऑफिस बंद केलं, पण तरी पण अशोक काकडे आणि त्यांचे जवळचे जे काही